हे जुनं माझं दोन हजार साली बांधलेलं घर आहे वीस चोवीस वर्षापूर्वी घर बांधलं होतं हे माझं जुनं घर आहे त्या व्यवसायातून आपण आपली प्रगती झाली किंवा कमाई झाली त्या माध्यमातून कमाई केल्यामुळे आपण घर बांधणी घर गर बांधून घराची उभारणी झाल्यावर बिटलचा तोच आहे दूध तर आहेच पण बॉडीनं शिळी स्ट्रॉंग बनली शिळी दोन पिल्ल जुळं तिळ पिल्ल देतच राहतील बरोबर आहे पण पहिल्याच्या व्यतामध्ये ते गॅप द्यायचं आहे इथंच शिळी ज्याला बनवायची पहिल्याच व्यतामध्ये शिळी बांधवा लागली सर, प्रैक्टिकल नौलेज। प्रैक्टिकल नौलेज ही आहे सर प्रॅक्टिकल नॉलेज प्रॅक्टिकल नॉलेज ह्याला म्हणायचं मग आपल्याला निगेटिव्ह कमेंट देतात लोक सक्सेस नाही ती ह्या खोलामध्ये गेलेले नसतात अच्छा त्याच्यामुळे त्यांना ते डोक्याच्या बाहेर जात वरच्या वरून त्याच्यामुळे ते व्यवसायाला नाव ठेवत नमस्कार प्रेक्षकांना उद्योग भरारी परिवारामध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे मित्रांनो महाराष्ट्र भरामध्ये वेगवेगळ्या गोट फार्मला भेट देत असताना आज आपण धारूर तालुक्यातील माथारगाव गावातील कुकळे यांच्या गोट फार्मला भेट देण्यासाठी आलेलो विशेष म्हणजे महाराष्ट्र भरामध्ये देशभरामध्ये आपण अनेक पुतळे स्मारक उभा करताना पाहत आलेलो होतो कित्येकांच्या घराबाहे महापुरुषांचे स्मारक आपण पाहत आलेलो पुतळे पाहत आलेलो परंतु येथील एका शेतकऱ्याने चक्क आपल्या स्वतःच्या घरावरती बिटल जातीच्या ब्रिडरचं इथं या ठिकाणी पुतळा उभारलेला आहे त्याच्या पाठीमागची काय त्यांची भावना आहे कशामुळे त्यांनी हा पुतळा उभारलेला आहे आणि एकंदरीत जर विचार केला तर पारंपरिक पद्धतीने शेळी पालन करत असताना त्यांनी बिटल प्रजातीची निवड केली आणि इथं पाहू शकतात अक्षरशः हा दुष्काळग्रस्त भाग आहे आणि अशा परिस्थितीमध्ये येथील उत्पादन कमी असताना शेतीला पूरक व्यवसाय म्हणून त्यांनी या व्यवसायाकडे पाहिलं होतं परंतु कालांतराने आता या व्यवसायाकडे मुख्य व्यवसाय म्हणून पाहत आहेत आणि यामधून चांगली आर्थिक समृद्धी आर्थिक संपन्नता साधत त्यांनी एक वेगळेपण एक त्यांचा शेळीपालनामध्ये पालनामध्ये आदर्श निर्माण केलेला आहे तर आज आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत की एकंदरीत या पुतळा उभारण्यामागे त्यांची काय भावना आहे आणि कशा पद्धतीत त्यांनी बिटल बोट फार्म या ठिकाणी उभारलेला आहे चला तर मग करूया सर नमस्कार सर उद्योग भरारी परिवारामध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे संबंध महाराष्ट्रातील प्रेक्षकांना आपला परिचय सांगा सर माझं नाव बाबासाहेब किसनराव कुकडे राहणार म्हातारगाव तालुका धारूर जिल्हा बीड सर वेगवेगळ्या गोट फॉर्मला भेट देत असताना आपण महाराष्ट्रभरामध्ये वेगवेगळ्या गोटफॉर्मला भेट दिलेल्या आहेत आतापर्यंत परंतु uh, मला सोशल मीडियाच्या माध्यमातून तुमचा हा गोट फॉर्म माहिती झाला आणि मी लगेच तुमच्याकडे uh आलो -huh. आता हा जो पुतळा बघत आहेत आपण ब्रिडर uh -huh. uh, जातीचा काय सर याच्या पाठीमागची काय भाव नाही कशामुळे उभा केला नेमका ब्रिडरचा पुतळा उभारण्याचं कारण म्हणजे की आपण हे ब्रीड आहे ना हे ब्रीड ह्याची जाण पुढेही राहावी लोकांना बरं कुठंतरी कळावं प्रदर्शन व्हावं याचं ह्याचं माध्यम काय किंवा ब्रिडर आपल्याला बनून याचा पुतळा उभारण्याचं म्हणजे की ह्या ब्रिडर पासून आपली प्रगती झाली मग सगळ्यांना लक्षात यावं आपल्या पुढच्या पिढी पुढच्या पिढीला पण लक्षात यावं बरोबर हे ब्रीड काय आहे हे ब्रीड काय हे ब्रीड काय बरोबर आहे सुरवातीला तुम्ही अगोदर ब्रीडरचं बर म्हणजे बिटलचं करत नव्हता नाही नाही सुरुवातीला गावठीच होतं गावठीच होतं किती शाळ्या होत्या सुरुवातीला होत्या माझ्याकडे तीस पस्तीस चाळीस पन्नास पर्यंत शाळ्या होत्या अगोदर पूर्ण हळूहळू मी कमी करून टाकल्या बिडल बिडल मध्ये आपल्या बिटलमध्ये आल्यापासून कन्वर्ट केलं कन्वर्ट केलं हे बिटलची माहिती तुम्हाला कशी मिळाली पश्चिम महाराष्ट्रामध्ये जाऊन माहिती घेतली मी तिकडे जाऊन तुम्हाला माहिती हो बारामती साईडला बरोबर साधारण आता हे जे तुम्ही घर बांधले सर याला किती खर्च आला साधारण पन्नास लाख रुपये गेले याला आणि हा सगळ्या घराचा खर्च तुम्ही कसा म्हणजे बिटलच्या हो शेती प्लस हे शेतीला जोड म्हणून आपण व्यवसाय केला होता पण आज मी दर्जाला सिटीला दिला मुख्य व्यवसाय माझा बिटल अच्छा बिटल आणि जुनं घर कोणतं जुनं घर हे इकडे खाली हे जुनं घर होतं पहिले खाली त्याच्यानंतर बिटलच्या माध्यमातून इथपर्यंत तुम्ही आलो आता याला विसरलं नाही पाहिजे नाही ना विसर्ग सापडणार याला विसरलं नाही पाहिजे म्हणून ना, तुम्ही हे हो सर हो, आता आपण आता तुमचा पुतळा पाहिला तुम्ही वीस पन्नास लाख रुपयाच्या आसपास जवळपास घर बांधले आता तुम्ही तुमचा गोट फार्म आम्हाला एक वेळेस सर चला माझा गोट फार्म दाखवतो तुम्हाला मी व्यायला झाली शिडी ठीक आहे हो बर आता एक तो दुसरा महत्वपूर्ण प्रश्न असा आहे सर महाराष्ट्रात आता बऱ्याचशा गोट फॉर्मला मी भेट दिलेली काही सक्सेस आहेत काही अपेक्षा आहेत परंतु आपला जो शेतकरी आहे तो साधारण बिटलकडे यायला थोडा मागे राहतो हो। त्याचं कारण असं की त्यांचं म्हणणं असं आहे की आपल्या वातावरणात ते सूट होत नाही किंवा बिटल आपल्याकडे सक्सेस राहत नाही बरोबर त्याविषयी काय सांगाल आपल्या शेतकऱ्याला बरोबर आहे तुमचं म्हणणं बरोबर आहे की त्या शेतकऱ्याला ह्याच्या संगोपनाचं नॉलेज नसतं साधारत त्याला सर्दी ताप जरी आली तरी त्याला कंट्रोल होत नाही किंवा ते त्याच्याकडे ती कला अवगत नसते त्याला त्या गोष्टीचं ज्ञान नसतं एखादी टॅबलेट देण्यापुरतं सुद्धा ज्ञान नसतं म्हणून ते लोक सक्सेस नाही म्हणतात त्याच्यामध्ये खोलात जावं लागतं तुम्हाला प्रशिक्षण ट्रेनिंग त्याची मग घरचे घरी तुम्हाला पंचवीस टक्के तरी नॉलेज लागेल त्याच त्याच्यावर वेळेस तुमचा गोटा सक्सेस होणार आहे तुम्ही कुठेतरी बांधावर राहून शेती करताल तर ती सक्सेस होणारच नाही अच्छा हा संगोपन म्हणजे नेमकं कसं केलं पाहिजे ते थोडक्यात सांगा संगोपन म्हणजे आता ह्याचं पिलांचं जन्मल्यापासून एक महिना पुरेपूर याचं तंतोतंत संगोपन करणं दूध वेळच्या वेड़ वेळाला पाजणं जास्त झालं दूध तरी पिल्लू डणगळतय संडास लागते त्याला आणि पोट पोटामध्ये दुधाच्या गाडी तरी पिलू दा गावू शकतंय अच्छा मग हे कितपत लोकांना ज्ञान आहे म्हणून ते लोक फेल जे म्हणतात ते लोक निगेटिव्ह भूमिका त्यांची अच्छा हा बर आता बंदिस्त शेळी पालन हो विठ्ठलचं तुम्ही केलं हो हो यांचं चाऱ्याचं नियोजन कसं आहे चाऱ्याचं आहे माझ्याकडे दोन एकर शेती ठेवलेली आहे यांच्या चाऱ्यासाठी एक एकर सोबाबुळे निवळ लागवडच केलेली अच्छा हा तोच चा, चारा आहे ना आणि बाकी कडवळ मक्का मेथी घास दसरथ घास हे सगळे चारे केलेले आहेत मी शेतीतच आपल्या शेतीतच आपल्या बरोबर स्वतःचाच चारा लागतो दररोजचा आणून कट करून टाकायला स्वतःचाच हा तरच व्यवसाय सक्सेस राहतो हा बरोबर आता मी जवळजवळ वीस बाय तीसचं गोडाऊन मारलंय त्याच्यामध्ये सीझन मध्ये मिळणारा भुस्सा सगळा जमा करून ठेवतो कोरडा कोरडा बारा महिने पुरेल एवढा चार जमा करून ठेवायचा <laughs> एक टाइम कोरडा एक टाइम ओला अशा पद्धतीचा चारा वेळेनुसार तो, नुछा। तो हो, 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 हो आता मला एक सांगा की साधारणपणे शेळ्या म्हणले की त्यांना आता रोग आलाच हो बरोबर आहे बरोबर आहे मग साधारणपणे यांना कुठल्या प्रकारचे रोग येतात आता बरोबर आहे सांगतो तेच ह्या शेळ्यांना वार्षिक चार डिवर्मिंग तीन तीन महिन्याला त्यांचं जंतनाशक जंतनाशक झालं ना आणि ज्या टायमिंगच्या लसी ता ईटी ईटी प्लस टी आ, PPR, बारे बारे। टी एफ एम डी पीपीआर बोटफॉक्स ह्या ज्या लसीता लसी जर दिल्या तर ह्या प्राण्यांना काहीच होत नाही काहीच होत नाही काहीच होत नाही बरं जेव्हा आता शिळी आपण एटी म्हणतो त्या हो हो ज्या पिल्लांना जन्म दिल्यानंतर त्याला हो। लगेच लग देणं गरजेचं नाही तीन साडेतीन महिने चार महिन्याच्या पुढेच त्याची प्रतिकारशक्ती तयार झालेली असते त्या पिल्लांमध्ये चार महिन्याच्या पुढे लस द्यायची अच्छा आणि छोटे असतील तर आईला दिले लस तर दुधाच्या माध्यमातून फिल्लांना मिळती बरोबर आहे त्याच्यामुळं त्यांचं काही एवढं गांभीर्य बाळगायची गरज नाही गरजच नाही चार महिने झाले तुम्हाला लस करणं गरजेचं आहे पुन्हा बरोबर आता एक उत्पन्नाचा जर विचार केला तर बिटल शेळीमधून आपल्याला किती प्रकारचं उत्पन्ना मिळतं म्हणजे काय काय याच्यापासून फायदा आहे आपल्याला दूध मिळतं शेतीसाठी लेंडी खत मिळतो आणि जे आपलं वार्षिक उत्पन्न आहे ते तर पक्कच आहे पक्कच आहे हो मला एक सांगा दूध जर विचार केला तर दुधापासून किती उत्पन्न आपल्याला मिळू शकतो किंवा एक शेळी आता किती लिटर दूध देते दे? दूध सुरुवातीच्याच काळात काढतो आम्ही छोटे पिल्ले तोपर्यंत नंतर नंतर पंधरा तीन आठवड्याचे पिल्ले झाले ना दूध पाचवायला लागले दूध पिल्लांनाच पासून टाकायचं अच्छा दुधाचा आपण विशेष करत नाही दूध विकत नाहीत त्याच्यामुळे त्याचे आपल्याला आशाच नाही दुधाची दुधाची आशा सुरुवातीच्या काळात काढायचं घरच्या आपल्या घरी वापरायचं जे काय असेल ते नंतर नंतर दूध पाचवायला आता जुळे बघा ह्या शिळीला तीन पिल्ल एका शिळीची तीन पिल्ल येत आता किती दिवसाची हे बघा सात आठ दिवसाची पिल्ल येत फक्त आठ दिवसाची आठ दिवसाची पिल्ल येत साधारण आता सर एक बिटलचं जे आहे तर किती पिल्लाला जेलमध्ये येते एक शिळी बिटलची शिडी तसं एखादी अपवादानं सिंगल होऊ शकतं जुळे तस कंपल्सरी असतात जुळे आणि तिळे दहा बारा टक्के तिळे बी माझ्याकडे हे बघा हे तिळे पिल्ल आहेत आता झाले तिळे म्हणजे तीन पिल तीन पिल्लं हे बघा या शिळ तीन पिल्ल येत आता याच्यापासून आपला मुख्य जो नापा आहे आता यांच्या विक्रीतूनच आता ह्यांची विक्री किती दिवसांनी करणार तुम्ही आता साडेतीन चार महिन्यापर्यंत विक्री होऊन जाते साधारण एका शिळीचा जर विचार केला आपल्या बिटलचा हो तर एक वर्षाचं याचं उत्पन्न किती मिळेल बरं एका शिडीचा एका शिडीचं किमान पन्नास हजाराचे आता उत्पन्न राहत नाही एक शिडी एक शिडी मग तुमच्याकडे अशा किती शेळ्या आहेत माझ्याकडे आता चाळीस शेळ्या आहेत ना सगळ्या चाळीस मोठ्या हो हा मोठ्या म्हणजे मदर स्टॉक माझ्याकडे चाळीस पंचेस शेळ्या असतील आता सगळ्या मदर स्टॉक हो मदर स्टॉक आता वर्षभरामध्ये याचा जर विचार केला तर याच्यापासून पिल्ल्याच्या विक्रीतून आपल्याला किती रुपयाचा नफा मिळतो साधारण आता कोणत्या एखाद्या पंचवीस हजार हजारला विकल तीस हजारला विकल क्वालिटीनुसार त्याची रेट असतात अच्छा हो हजार पंचवीस हजार तीस पन्नास पन्नास हजारापर्यंत माझे चार चार महिन्याचे पिल्ल बाहेर गेले तर सांगली परिसरामध्ये कर्नाटकच्या बाउंड्रीला माझ्याकडे कर, चार पाच पिल्ले विक्री झाली माझ्या अच्छा ना हो मला आता एक दुसरं सांगा की ज्या महाराष्ट्रातील शेतकऱ्याला अशा प्रकारचं फार्म जर तयार करायचं असेल तर त्यांनी सुरुवात कशी केली पाहिजे कमीत कमी नवीन शेतकऱ्यांना सुरुवात करताना मोठ्या प्रमाणामध्ये प्राणी जमा करायचे नाही पाच दहा जास्तीत जास्त कारण त्यांच्यापासून तुम्हाला शिकावं लागेल आधी अच्छा ते तुम्हाला शिकवितील त्याच वेळेस तुम्ही पैसे येत म्हणून मला शंभर पन्नास आणताल कुठतरी कोंडून ठेवता तर ते सक्सेस राहणार नाही अच्छा त्यांना सक्सेस करायला सुरुवातीला यांना शिकवावं लागेल त्यांच्यापासून तुम्हाला पण शिकायला मिळते म्हणजे एक वर्षभरात आपल्याला तो त्याच्यामध्ये काय काय म्हणजे काय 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 लागतं त्यांना द्यायला खुराकाचं नियोजन आपल्याला यांना डिवॉर्मिंग म्हणजे जंतनाशक किंवा ह्याच्या लसीकरण हे महत्वाचं झालं जनावर स्ट्रॉंग राहतं बरोबर खडखडी जनावर पूर्ण या पुढचे जनावर दाखवतो तुम्हाला बरं आता हे जे सर मी तुम्हाला इथे या ठिकाणी बघितलंय की तुमच्याकडे ह्या गव्हाची सिस्टम केली हो पोठा अतिशय चांगला केलेला आहे तर गव्हाने म्हणजे लागतातच हे खायला त्यांना हा पाणी पिण्यासाठी आणि खाद्य खाण्यासाठी हे महत्वाचं आहे हे गव्हानीच हा हे गव्हानीचं आता दुसरं म्हणजे सर गोठ्याचं नियोजन जे सुरुवातीला एखादा शेतकरी सुरू करू इच्छितोय त्यांनी सुरुवातीला कसं केलं पाहिजे गोठ्याचं नियोजन आता इतकं तुम्ही फार मोठ्या प्रमाणात हे केलेलं आहे मी आता खर्च केलाय पण सामान्य शेतकऱ्यांनी एवढ्या भानगडीत पडायची गरज नाही साधारण तुम्ही साध्या पत्र्यामध्ये शेळ्या राहतात तुम्ही एवढा हायपाय त्यांना गोटाच बनवा हा उद्देश नाही तुम्ही साधारण साध्या गव्हाणी करून सुद्धा तुम्ही सुरुवातीला तुमची सुरुवात करू शकता तुम्ही एकदम एवढा खर्च करण्याची गरज नाही बरं मी केला म्हणून तस म्हणायचं नाही पण पाच दहा करायला तुम्हाला सुरुवात करता, करता येत की ना छोट्या पासून करता येत त्यांना पोटाला खायला झालं बस झालं जेवायला त्यांना भासन लागतं ना आपल्याला हाडवांड अशा पद्धती कसं त्यांना खायला द्यायचंय की त्यांना शिक्षण देणं आता या पण करीत करीत केलंय मी पण एकदम नाही केलंय हे सगळं स्टेप बाय स्टेप केलं स्टेप बाय स्टेपच केलेले आता इकडे काय आहे माझ्या ब्रीड मधल्या माझ्या ह्या फिमेल आहेत मी ठेवलेल्या आता अच्छा ब्रीड मध्ये फिमेल आहेत हो हो जवळजवळ सात साडेसात महिन्याच्या फिमेल आहेत माझ्या आता हे आणखीन मी भरवल्या नाहीत म्हणजे मीटिंग केले नाहीत अच्छा हा तर हे बारा बारा महिने होईपर्यंत दोनदात होईपर्यंत हे भरवायचे नाही का बरं काय कारण त्याच्या पाठीमा त्याचं म्हणजे की बॉडी स्ट्रॉंग सिडी तुम्हाला बनवायची दहा वर्ष तुम्हाला प्राणी सांभाळायचा बॉडी न स्ट्रक्चर बॉडी स्ट्रक्चर तर स्ट्रॉंग बनलं पाहिजे त्याच वेळेस हे साडेचार पाच किलो साडेपाच किलो पर्यंत पिल्लू देती शिळी एका पिल्ल्याचं वजन जन्माता होत हु, मग हे वेट गेन करण्याचा उद्देश म्हणजे बिटलचा तोच आहे दूध तर आहेच पण बॉडीनं शिळी स्ट्रॉंग बनली शिळी दोन पिल्ल जुळ तिळं पिल्ल देतच राहती बरोबर आहे पण पहिल्याच व्यतामध्ये ते गॅप द्यायचं आहे इथंच शिळी ज्याला बनवायची पहिल्याच व्यतामध्ये शिळी बनवायला लागली ही आहे सर प्रॅक्टिकल नॉलेज प्रॅक्टिकल नॉलेज ह्याला म्हणायचं मग आपल्याला निगेटिव्ह कमेंट देतात लोक सक्सेस नाही ती ह्या खोलामध्ये गेलेले नसतात अच्छा त्याच्यामुळे त्यांना ते डोक्याच्या बाहेर जातं वरच्या वरून त्याच्यामुळे ते व्यवसायाला नाव ठेवतात व्यवसाय कोणताच चुकी हा करणारा चुकी करणारा पाहिजे बरं आता सर हे पाहिलं आता तुमचं हे मदरचं पाहिलं मी स्टॉक त्याच्यानंतर तुम्ही आधी पिल्लांसाठी इकडे जे काय केले ठेवायला त्याचं काय प्रावधान आहे सर पिल्ल ठेवण्यासाठी केलेलं ना हे आ, एक महिना सव्वा महिना दीड महिन्यापर्यंतचे पिल्ल आपल्याला आधार म्हणजे मचान पद्धतीने करावं लागतं ते अच्छा कारण त्याचं काय असतं की हे पिल्ल जमिनीवर ठेवले ते माती खातात आणि माती खाल्लेलं पिल्लो पोटफुगीचा त्रास होऊन पिल्ल मारतात सर एकंदरीत जर एक वर्षाचा जर विचार केला तर आपलं या म्हणजे शिळी पालनाच्या माध्यमातून आपलं उत्पन्न किती वर्षाचं वार्षिक उत्पादन आता माझं या वर्षा दोन वर्षात वाढत वाढत गेलं जसे जसे प्राणी वाढले तसं उत्पन्न वाढलं सुरुवातीला उत्पन्न म्हणजे मी प्राणीच वाढवित गेलो घरचेच प्राणी झालेले शेळ्या बनविल्या पाठीपासून नंतर हळूहळू आता यावर्षी जवळजवळ ह्या दोन वर्षामध्ये आठ लाख दहा लाख बारा पर्यंत असं माझं वार्षिक उत्पन्न गेले किती शेळ्यापासून तेवढे उत्पन्न मिळते माझ्याकडे आता तीस चाळीस शाळे येतात हो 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 कारण पंधरा महिन्यामध्ये दोन वेळी शेळी येते ही चौदा ते पंधरा महिन्यामध्ये आणि जुळे पिल्ल आहेतच कंपल्सरी दोन पिल्ले दिले तर पंधरा महिने तुम्हाला चार पिल्ले होतात ना चार पिल्ले पंधरा महिन्यात आपण धरून चालायचे आणि माझिष्ट असं आहे जन्मलेलं पिल्लो दगाऊ देत नाही ते लॉस होऊ द्यायचा लॉस होऊ देत नाही आणि बऱ्याच लोकांचं कसं आहे की अर्धे पिल्ले जन्मले जगतच नाही म्हणतात मेल फेकलं जर मेलन फेकलं तो व्यवसायच परवडत नाही मग लोक निगेटिव्ह आपल्याला बोलतात ना हे सक्सेस नाही त्याचे कारण हे खरा लॉस देत खरा लॉस आहे शिळे बारा महिने सांभाळायची भरवायची पिल्लू पाच महिने पोटात सांभाळायचं आणि जन्मून पिल्लू महिन्यात पंधरा दिवसात पुन्हा फेकून द्यायचं तो सर्वात लॉस मोठा आहे कसा, सक्सेस कसा सक्सेस म्हणजे आपण त्याच्यामध्ये उतरलं पाहिजे पूर्ण तुम्ही ट्रेनिंग प्रशिक्षण ह्या माध्यमातून शिका आणि नंतर व्यवसाय करा बरोबर आहे माझा लोकांना हा मेसेज आहे की तुम्ही पैसे म्हणून व्यवसाय करू नका तुम्ही शिका पहिलं बरोबर शिकणं गरजेचं आहे दुसरं असं आहे सर की ज्या शेतकऱ्यांना महाराष्ट्रातलं हे सुरुवात करायची तर तुम्ही त्यांना कसं मार्गदर्शन व्यवसाय शेतीला पूरक व्यवसाय म्हणून काळाची गरज आहे शेती आज बेबरोशेची झाली शेतीत वार्षिक कुठंतरी आपल्याला कोरोना वर्षात एक उत्पन्न मिळतं आणि शेती करत करत केलं तर हे तुम्हाला बारा महिने दोन महिन्याला तीन महिन्याला चार पिल्ल विकू द्या तुम्हाला पाच पंचवीस पन्नास हजार रुपये डेली मिळतातच असं नाही की हा शेतीत ती एकच वेळच होतो उन्हाळ्यामध्ये काय देते शेती नाही शेती तर आहेच ना तिला बघत आपल्याला थांबावत लागणार आहे मग हे करत करत शेती बघायची त्यासाठी काळाची गरज आहे प्रत्येकाना माझा म्हणण्याचा उद्देश आहे की दहा पाच शेळ्या कराव्यात <laughs> दहा पाच कराव्या करा कराव्यात जास्त नका करू तुम्हाला होत आहे तेवढं दहा करा पाच करा तो तुमच्या दारामध्ये ही लक्ष्मी असलीच पाहिजे बरोबर <laughs> ज्या आता यांची विक्री कशा कर करता सर तुम्ही आता विक्री सगळी ऑनलाईन विक्री करतो आणि सगळं माझं फेसबुक व्हॉट्सअप त्या माध्यमातून ऑल महाराष्ट्रातून मला कस्टमर येत सगळीकडे सगळीकडे आणि जागेवर येऊन माझा माल घेऊन जातात अच्छा शेतकरी नेतात माझ्याकडे सगळे पालनासाठीच पालनासाठीच त्यांना देते पूर्ण पूर्ण नॉलेज देऊनच मी प्राणी देतो तसं देतो वंशावळी शिळीचा पिल्लोय ह्या बोकराची पायदा असते आता माझ्याकडं ब्रिडर एकच असतो ह्याच ब्रिडरची पायदा असते माझी सगळी एकाच ब्रिडर एकाच ब्रिडरची पायदा असते आता आता माझ्याकडं जवळजवळ पंचवीस तीस पिल्लू आहे ह्याच पिल्लू आहे आता आता विषय काय आहे सर एक आहे की आपण प्रॅक्टिकल नॉलेज महत्वाचं आहे कुठल्याही क्षेत्रात बरोबर महाराष्ट्रातील ज्या शेतकऱ्यांना आता हे प्रशिक्षण पाहिजे असं हो तर त्यांना तुम्ही प्रशिक्षण कसं देणार प्रशिक्षण तुम्हाला आमच्याकडे आम्ही देऊ शकतो नसल तुम्हाला तालुका जिल्हास्तरीय कुठेही प्रशिक्षण ट्रेनिंग सेंटर आहेत तिथं घ्या तुम्हाला नाही जमलं पण प्रॅक्टिकल पाहिजेच प्रॅक्टिकल नॉलेज नाहीच महत्वाचं आहे तुम्हाला दररोजच्या दैनंदिन जीवनामध्ये तुमचा एखादा प्राणी आजारी पडला तुम्हाला पन्नास टक्के तरी कळावं याला काय करावं लागेल हे तुम्हाला गरजेचं आहे दररोज तुम्ही बरेच खोऱ्यामध्ये कि शेतकऱ्यांना डॉक्टर वेळेवर उपलब्ध नसतात त्यावेळेस मग नुकसान होतं आपलं जनावरही हो दगावू शकतं एखाद्या वेळाला आपल्याला नॉलेज नसेल तर आतापर्यंत शेळी पालनामध्ये आपण जी माहिती पाहिली एकंदरीत त्याची सुरुवात कशी केली पाहिजे साऱ्याचं नियोजन असन गोठ्याचं नियोजन असन आणि सर्वात महत्वाचा प्रश्न आहे तो आरोग्याचा थेरॉटिकल नॉलेजपेक्षा आपल्याला प्रॅक्टिकल नॉलेज महत्वाचं आहे आपण अनेक प्रशिक्षण पाहिलं आहे तिथे तुम्हाला थेरॉटिकल नॉलेज दिलं जातं परंतु यांचा अनुभव मागील दहा ते पंधरा वर्षाचा आहे त्यामुळे तुम्ही इथे येऊ शकतात प्रशिक्षण घेऊ शकतात आणि महाराष्ट्रात जर अशा प्रकारचा गोट फॉर्म पुन्हा जर विकसित करायचा असेल तर तुम्ही धारूर तालुक्यातील माथारगाव या गावी या इथे व्हिजिट द्या आणि स्वतःचा फॉर्म विकास करा तुर्तास थांबूया तिथे पुन्हा भेटूयात अशा एका नवीन उद्योगासोबत एका नवीन व्हिडिओसोबत तोपर्यंत धन्यवाद